To you, happy birthday to you, happy birthday to Nana, happy birthday to you.
इकडं इकडं पाहिजे.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा पुन्हा एकदा. हम्म.
चला ना, चला चला ना.
आणि माझा एक फोटो काढ, फोटो काढ.
तर मित्रांनो, आज आपण आपल्या सर्वांचे सप्त हिंदकेसरी ड्रायव्हर विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या गोट्यावर आज आपण आलो आहोत आणि आज त्यांचा खऱ्या अर्थानं वाढदिवस आहे आणि आपण साजरा केलाय. नाना आपल्या सोबत आहेत. नाना, पहिल्यांदा आपल्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. अं, आज सकाळपासून रीग आहे, सगळ्यांच्याकडून ऐकलं घरी पण सकाळपासून केक येतात. काय सांगाल तुमच्या फॅन फॉलोअर्स बद्दल, काय सांगाल?
भरपूर लोकांचं अ, प्रेम असल्यामुळे भरपूर लोक आले. म्हणजे आज मी म्हणतो साजरा करायचा नाही, पण त्या सगळ्या पब्लिकनेच केला साजरा.
नाना, मग आता पण आ- काही क्षणापूर्वी मुंबईवरून आता लोक आली होती, त्यांना म्हणजे इतकी करायसाठी तुम्हाला भेटायसाठी फक्त येत आहेत. काय एवढा काय एवढा आनंद असतो तुम्हाला?
हो.
आनंद नाही आपल्याला कसं आहे, आपल्याला माणसं की हे करते ती म्हणून आपण कोणाला हे करत नाही, ते प्रेम देते हेच महत्वाचं आपल्या सगळ्यात मोठी आहे.
नक्कीच नाना. अं, उद्या पेडगाव हिंद केसरी मैदानात सगळ्यांना उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. तुम्ही तुमच्या शब्दाबद्दल सांगा पेडगाव हिंद केसरी मैदान.
मैदान चांगलं होणार त्यात, कारण त्यांनी नियम सगळ्याला सारखं केले तर मैदान चांगलं होणार.
अं, उद्या तेजाचा पण लवकरच गट आहे, कसं काय उद्या सगळ्या आपल्या जे नंदी आहेत त्यांचं कसं काय नियोजन असणार काय?
हो, त्याच्यातच सगळ्यांचं नियोजन म्हणजे कसं ज्याच्या त्याचं चांगलं नियोजन झालं आहे, मी नियम काढले त्यामुळे चांगलं चांगलं होईल मैदान.
हम्म. अं, उद्या तेजा आणि दिवाना पण आहे, अं, कसं काय झालंय नियोजन काय
हो, त्या ज्या शेटनेच केलं होतं नियोजन.
केलं होतं?
हा,
आणि उद्या खऱ्या अर्थानं भुंगा आणि चिमण्या सुद्धा पळणार आहेत, अं, कसं काय हे पण नियोजन कसं काय झालंय काय?
ते तिकडे मिलिंद शेटने केलं होतं नियोजन. हा.
अं, भुंगा नाना तुम्ही पळवताय, कसं वाटतंय भुंगा तुमचा?
नाही, चांगला पळतो, स्पीड ही चांगला आहे त्याला.
अं, नक्की नाना, उद्या एक तर हिंद केसरी मैदान, मग सकाळी उद्या तुम्ही किती वाजता जाणार? तेजाचा लवकर गट आहे म्हटल्यानंतर काय
हो, लवकर जाणार सकाळ.
लवकर जाणार?
हो, तिथून इथे आपल्याला अर्धा तास जायला झाला.
नाना आता आपल्याकडं मुंबईवरून पण अं, अजून दोन गाड्या आल्यात. अं, ती कुठली कुठली बैल आलेली?
हा, जे आपले कल्याणचे.
तिथले आहेत ना? हा, मग आम्ही भेटलो त्यांना पण, ते म्हणले नानांच्या सांगण्यावर म्हणले फोन केला होता, एकच फोन नानाला गेला, नाना म्हणले कुठं जाऊ नका, आपल्याच गोट्यावरती या.
हा हा. हो. नाही, ते आपल्याकडे म्हणजे कसं पहिल्यापासून म्हणा लय दिवस झाला आपले आपली त्यांची ना आपली घटना गावापासून जे येते घरच्या गत राहते, हे करतात, काय टेन्शन नसतं.
म्हणजे भरपूर लोक. नाना मोठं मैदान आहे उद्या. अं, आता उद्या नियोजन गाड्या पण तशा काही अंतरानच लागल्यात, तर तिन्ही पण गाड्यांचं नियोजन तुमच्याकडेच आहे का?
हा. नाही, एकच गाडीचं नियोजन असतं बरं.
तुम्ही एकाच गाडीवर बसणार आहे का?
हो हो.
तेजाच्याच फक्त, भुंगाच्या आणि चिमण्याच्या नाही?
नाही.
मग आता नाना उद्या अटीतटीची लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. सुरुवातीला म्हणजे दुसऱ्याच गटात अं, गाडी आहे दिवाण्याची न तेजाची गाडी ह्याच्या आधी पण पळाली, जेव्हा जेव्हा पळाली गोलालाच पात्र झाली.
हा,
त्या गाडीविषयी काय सांगा?
गाडी चांगली पळते ती गाड्या गुलालात राहिलेल्या आहेत, त्यामुळे गाड्या चांगली ब- गाडी घेतलेली असते, मग गाडी स्पीड लागते.
हां हां
गुलालात म्हणजे राहण्याला सगळ्यात महत्व.
बरोबर आहे की. अं, गाडी म्हणजे एक जुळून पडणारी नाना गाडी आहे, कारण ह्याच्या आधी बी जेव्हा जेव्हा पळाली गाडी ते दिवाण्याची आणि तेजाची चांगलीच गाडी पळते.
हो, चांगली गाडी पळाली.
आता नाना त्याचबरोबर आपले अं, सर्वांचे आवडते स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचं काल अं, वर्ष श्राद्ध झालं, त्या ठिकाणी गेला होता तुम्ही, जाऊन आला.
वर्षेस राज्य. हो, गेले. हो, शेवट आशीर्वाद त्यांचा काल जाऊन घेऊन आलो.
नाना कुठंतरी सरांची कमी जाणवते का हो?
हो, जाणार ती.
नक्कीच ना, म्हणजे अतिशय कमी कालावधी म्हणजे भरपूर काय सरांनी हे करून.
हो हो. थोड्या थोड्या काळावधी त्यांनी नाव कमावलं आणि असं घडून घडले.
बरोबर आहे. आता नाना त्या दिवशी राहुलभाई पण भेटले, अं, राहुलभाई पण म्हणले की आता नाना, सर्जा आणि तेजा ही तिरकुट आपल्याला माळशिरसच्या मैदानात भेटेल. राहुलभाईंची तुमची काय चर्चा झाली त्यावेळेस?
नाही, माझी दादाची त्या दिवशी गाठ पडली ना, कारण मी आलो मग दादाची गाठ.
हम्म. तर त्याच्याबरोबर आता आपला सर्जा पण उद्या पळतोय. सर्जाची गाडी पण अं, जवळपास सत्तरच्या गटच्या मध्ये आहे बहुतेक.
हो.
गडनं म्हणजे पहिल्याच तासावरनं लागली गाडी.
सत्तर सत्तर मध्ये सत्तर.
कारोंडच्या चिक्या आणि सर्जा आहे. या गाडीविषयी काय सांगाल?
हो. नाही, गाडी चांगलीच होती.
चांगलीच पळणार ते पण.
हो, गाडी चांगलीच होती.
मला तेजाचं आता कसं काय, उद्या तुम्ही असणार आहे का ते?
बघू आता, माझी तब्येत नाही बरोबर, आता बघू एखाद्या मुश्रीफाची.
तेच सकाळी तेच तुम्हाला फोन केला होता त्यावेळेस तुम्ही म्हणला की थोडीशी तब्येत बरोबर नाही, म्हणजे आता चोराडे मैदापासून मैदानापासून माझ्या मते थोडासा त्रास आहे, पोटात वगैरे दुखतंय.
हा. हो.
अं, दवाखान्यात गेलो होतो सकाळी, कसं काय आता रिपोर्ट वगैरे?
बघू आता अं, उद्या जे आता जर तब्येत व्यवस्थित वाटली तरी, नाही तर निवांत होत राहील.
हां, नाहीतर उद्या म्हणजे गाडी चालवल किंवा नाही ते उद्याच्या उद्या म्हणजे उद्या निर्णय घेण्यात येणार, पळवणार का नाही ते.
हो. हो.
मग आता उद्या मग तुमच्या उपस्थितीमध्ये दुसरं गाडी चालवणार कोण?
मुश्रीफ आहे, सनी आहे.
हां, मुश्रीफ ड्रायव्हर आहेत.
हा.
अं, नाना, आता मुश्रीफ ड्रायव्हर हे तुमच्याच हाताखाली तयार झालेत, काय सांगाल मुश्रीफ?
चांग चांगली गाडी आणते तो, बोलायला तर राहते.
हम्म.
हीच अपेक्षा आहे त्याच्यातून. नाव निघत राहावं त्याचं.
हां हां.
आता तुम्हाला जास्त काही वेळ घेत नाही, तुम्हाला अजून केक कापायचे गावात जाऊन. नक्कीच तुम्हाला उद्याच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद नाना.
हा.